गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत. मातृभूमी ही संस्कारांची, वैज्ञानिक अन रणवीरांची कथा तयांच्या ऐकायाला ठरला फक्कड बेत, ठरला फक्कड बेत. गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत. देवदेश अन धर्मासाठी
अविरत झटले इतरांसाठी.
स्फूर्ती कथा त्या नरवीरांच्या ऐका लावून नेट, ऐका लावून नेट. गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत.
चला गोष्टींच्या दुनियेत.
नमस्कार मित्रांनो, आज पहिला श्रावण सोमवार आणि या पहिल्या श्रावण सोमवारचीच पारंपरिक अशी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. श्रावण महिना हा व्रत वैकल्यांचा, सणासुदींचा, उपास तापासांचा महिना मानला जातो. यामागे धार्मिक कारण तर आहेच, मात्र आज मी तुम्हाला यामागचं एक वैज्ञानिक कारणही या गोष्टीच्या आधी सांगतो. श्रावण महिना म्हटला की पाऊस अगदी बरसतो आहे आणि अशा वातावरणात बाहेरचं खाल्ल्यामुळे, दूषित पाणी पिल्यामुळे आपल्याला वेगवेगळे रोग होऊ शकतात. यामुळेच आपल्या पूर्वजांनी आपल्याला व्रत वैकल्य आणि उपास तापासांची कल्पना दिली की जेणेकरून आपल्याला असे काही रोगराई या वातावरणात राहून होऊ नयेत. असो, तर आता वळूया आपल्या श्रावण महिन्याच्या पारंपरिक कथेकडे. तर एक आटपाट नगर होतं. आटपाट नगरामध्ये एक दरिद्री ब्राह्मण राहत होता. त्याला चार मुलं होती, चार सुना होत्या आणि नातवंड वगैरे असा परिवार होता. यापैकी ज्या तीन मोठ्या सुना होत्या ना, त्यांच्या घरी म्हणजे त्यांना माहेर होतं. त्यांचे भाऊ श्रावण महिन्यात त्यांना घरी घ्यायला यायचे आणि काही दिवसांसाठी त्यांना माहेरी घेऊन जायचे. मात्र जी सगळ्यात लहान सून होती तिला की नाही माहेरच नव्हतं.
म्हणजे तिला घ्यायला कोणी यायचं नाही, अनाथ होती असं समजा. तर तिला वाईट वाटायचं. तिच्या मोठ्या जावा ज्या होत्या त्या तिची थट्टा करायच्या, तिला म्हणायच्या की तुला माहेरच नाही, तुला कोणी घेऊन जायला येतच नाही. मात्र ही जी लहान सून होती ना, हिला भगवान शंकरांचं फार वेड होतं. त्यांची पूजा करायची, त्यासाठी भगवान शंकरांना आवडतात म्हणून पांढरी फुलं आणायची हा तिचा नित्य नियम होता. या पांढऱ्या फुलांसाठी तिने आपल्या परसामध्ये म्हणजे मागच्या अंगणामध्ये अगदी एक चांगली बाग अगदी तयार केली होती आणि ऋतुकालानुसार जी पांढरी फुलं मिळायची त्यासाठी ती त्या झाडांची सेवा करायची. त्या झाडांना फुलं लागली पाहिजेत यासाठी ती सतत वर्षभर प्रयत्न करायची आणि भगवान शंकरांना त्यांच्या महादेवाच्या पिंडीवरती दररोज पांढऱ्या फुलांचा अभिषेक करायची. आणि भगवान शंकरांवर तिची श्रद्धा, त्यामुळे एक दिवस तिने असं रडून भगवान शंकरांना जाऊन आपल्या मनातलं सांगितलं की देवा, या तिघींनाही यांचे भाऊ घ्यायला येतात आणि मला कोणीही येत नाही, मला किती याचं दुःख वाटतं म्हणून सांगू. आणि शंकरांनी, भगवान शंकरांनी तिचं म्हणणं ऐकलं बरं. एक दिवस असाच पहिला श्रावण सोमवार जसा आहे ना आजचा, असाच पहिला श्रावण सोमवार आला आणि त्यांच्या घरासमोर एक अशी खिल्लारी बैलांची अगदी सजवलेली बैलगाडी येऊन थांबली. आणि त्या बैलगाडीचा जो गाडीवान होता, जो गाडी चालवणारा होता, तो घरात आवाज देऊन म्हणतो कसा, ताई ताई अगं ये, चल मी तुला घ्यायला आलोय. आणि सगळे आश्चर्याने बाहेर आले. बाहेर येऊन बघतात तो काय काय थाट त्या बैलगाडीचा. आणि ही सुद्धा धावत बाहेर आली. हिला बघताच तो म्हणाला, ताई अगं इतके दिवस मी येऊ शकलो नाही, मला क्षमा कर, पण आज मी तुला माहेरी न्यायला आलोय, चल माझ्याबरोबर. आणि तिला अत्यंत आनंद झाला. तिने सगळ्यांना सांगितलं हाच माझा भाऊ, आणि ती त्याच्यासोबत जायला निघाली. तिचा पती सुद्धा, त्यालाही इच्छा झाली की आपण हिच्यासोबत जावं, आणि जावई म्हणून तो सुद्धा त्यांच्यासोबत जायला निघाला. गाडीवान त्याला म्हणाला की चला जावई तुम्ही पण आमच्यासोबत चला, भाऊजी तुम्ही सुद्धा चला. आणि ते सर्वजण तिकडे त्या गाडीमध्ये बसून, बैलगाडीत बसून निघाले आणि दूर जाऊन पोहोचले. कुठे आहे ग तुझं माहेर, कुठे आहे तुझं माहेर असं विचारलं की ही सांगायची की बांबूच्या वनात माझं माहेर आहे. आणि त्याच बांबूच्या वनाकडे ती गाडी जायला लागली आणि ती त्या बांबूच्या वनाकडे जशी पोचायला लागली, जणू काही असं वाटायला लागलं की कुठल्या तरी एका स्वप्नातल्या नगराकडे ती गाडी जाते.
असे रुंद मोठमोठाले रस्ते आणि रस्त्याच्या दुतर्फा लागलेली झाडं आणि त्या रस्त्यावरनं जाणाऱ्या अशाच अनेक मोठमोठ्या बैलगाड्या, हत्ती, घोडे आणि असे भरजरी वस्त्र घातलेले सगळे प्रजाजन असे दिसायला लागले. आणि हिच्या भावाला म्हणजे जो गाडी चालवत होता ना, त्या गाडीवानाला सगळे लोक असे नमस्कार करायला लागले, जणू काही तो त्या नगरीचा राजा असावा. हिच्या सोबत बसलेला हिचा पती तर ही सगळी शान पाहून अगदी हरखून गेला हो. आणि ती गाडी जशी जशी नगरीमध्ये आत जायला लागली तसा एका मोठ्या महालाजवळ तीच गाडी येऊन पोहोचली. आणि ती गाडी येऊन पोहोचल्याबरोबर त्या महालातून अनेक नोकर चाकर धावत आले. त्यांनी अगदी सुगंधित पाण्याने या सगळ्यांचे चरण धुतले, यांचं सामान उचललं. कुणी यांचं सामान उचलून घेऊन जातोय, कुणी यांना आत चला आत चला म्हणून यांची सरबराई करतोय. आणि मग आत गेल्यावर तर काही विचारूच नका, काय त्यांचा थाट, काय त्या जावयाचा थाट, काय त्याची मान मरातब, काय त्याचा सन्मान, अगदी अगदी त्याला असं भरून पावल्यासारखं वाटलं. आणि ही जी शंकराची भक्त असलेली जी लहान सून होती ना, हिच्या तर डोळ्यातून आनंदाश्रू थांबायचे राहिले बरं. आणि तिच्या भावानी श्रावण सोमवारी त्या दोघांचं अगदी छान आदरातिथ्य केलं. मंगळवारी दुसऱ्या दिवशी त्या भावाची जी बायको होती म्हणजे हिची वहिनी, जणू काही अन्नपूर्णाच ती, तिने इतकं सुग्रास जेवण यांना 2 दिवस जेवू घातलं हो की म्हणजे अगदी जन्म जन्मांतरीचे तृप्त झाले. आणि मग मंगळवारी मंगळागौरीचा कार्यक्रम झाला, सगळे खेळ झाले, गाणी झाली आणि मग बुधवारी हे लोक जायला निघाले. तेव्हा हिचा पती हिला म्हणाला की इतकं सगळं वैभव पाहून मला असं वाटतंय की इथेच राहून जावं. मात्र हिच्या लक्षात आलं होतं की आपल्याला हे जे माहेर मिळालेलं आहे हे शिवशंभूच्या कृपेने मिळालेलं आहे, आपल्याला परत जायचं आहे, आपली झाडं आपली वाट पाहत आहेत, शंकराला जी पांढरी फुलं आवडतात ती पांढरी फुलं देणारी झाडं ही आपली वाट पाहत आहेत. तिने आपल्या पतीला समजवलं, म्हणाली चला चला आपण परत जाऊया, आपल्याला आपल्या घरी जायला हवं. आणि बुधवारी सकाळी ते दोघे जण अशाच एका बैलगाडीमध्ये बसून परत निघाले. मात्र कसं आहे मंडळी, लोभ असतोच मनामध्ये, असाच त्या पतीच्या मनातही लोभ निर्माण झाला आणि मुद्दामहून तो आपलं पागोटं की नाही तिथेच विसरून आला, म्हणजे त्या महालामध्ये जिथे ते राहिले होते तिथे. आणि मग घरी आल्यावर जाणून बुजून हिला नंतर आठवण करून दिली आणि म्हणाला, अगं अगं मी माझं पागोटं विसरलो आहे तिकडे.
हे ऐकताच ही एकदम हैराण झाली. ही म्हणाली, अहो अहो असू द्या, रत्न जडित माणिक मोती हे सगळे हिरे आणि सोन्याचे चांदीचे दागिने हे सगळं आपल्याला माझ्या भावानी उपहार म्हणून दिलंय आणि तुम्ही एक छोट्याशा पागोट्याच्या मागे काय लागला? मात्र कसं होतं, त्याला तिथे परत जायचं होतं आणि हाच एक बहाणा करून तो म्हणाला, नाही नाही, मी त्या बांबूच्या वनात परत जाईल. आणि जाईल म्हटलं काय, आणि तो निघाला सुद्धा. निघाला आणि अगदी गाडी काढून, बैलगाडी काढून त्या बांबूच्या वेळूबनाकडे जायला निघाला. आणि जाऊन बघतो तर काय, काल जिथे एक महामार्ग होता, मोठा रस्ता होता, तिथे अगदी जंगल वाढलेलं होतं. जिथे मोठमोठे प्रासाद होते, अगदी महाल होते, त्या ठिकाणी असं भकास पडलेलं, सगळीकडे जंगल जंगल वाढलेलं. अगं अगं इथेच तर काल इतका मोठा महाल होता, इथे इतका मोठा प्रासाद होता, इथे तुझ्या वहिनीनी आपल्याला इथल्या स्वयंपाकघरामध्ये इतकं छान जमवून सुग्रास जेवू घातलं होतं. कुठं गेलं हे सगळं, कुठं गेलं, कुठं गेलं हे सगळं, अगदी कुठं गेलं, असं कसं गडप झालं? शेवटी तिनं आपल्या पतीला सांगितलं, तुमची क्षमा मागून सांगते, मात्र माझा शंभू, माझा महादेव तोच माझा भाऊ बनून मला घ्यायला घरी आला होता. कारण माझी त्याच्यावर असलेली निस्सीम श्रद्धा, आणि म्हणून मला हे 2.5 दिवसाचं माहेर माझ्या शंभू महादेवानं मला दिलं. तुम्ही सुद्धा आलात, तुमचा सुद्धा माझ्या शंभू महादेवानं आणि त्याच्या पत्नीनं म्हणजे पार्वती देवीनी, अन्नपूर्णेनी असा आदर सत्कार केला, तुमची सगळी हौसमौज सुद्धा केली. इतकं सगळं केलेला हा माझा देव, माझ्या देवानी आपल्यासाठी हे सगळं घडवून आणलं. ती म्हणाली, अहो अहो वर्षभर मी त्या शंभू महादेवाची श्रद्धेने पूजा करते, त्याच्यासाठी पांढरी फुलं त्याला आवडतात ना, म्हणून मग पांढरी फुलं देणारी झाडं जी आहेत ती आपल्या परस बागेमध्ये लावून त्या बागेची मी जीवापाड काळजी घेते. उन्हाळ्यातही ती झाडं जगवते, कडाक्याच्या थंडीतही ती झाडं जगवते आणि माझ्या शंभू महादेवाला मी फुलं वाहते, त्याची पूजा करते. त्यामुळे कदाचित माझ्यावर प्रसन्न होऊन वर्षभराच्या या श्रमाचं फळ म्हणून माझ्या महादेवानी मला हे 2.5 दिवसांचं माहेर उपहार म्हणून दिलंय. आता त्या पतीच्याही लक्षात आलं मंडळी की आपण जेव्हा वर्षभर एखाद्या गोष्टीच्या मागे लागून त्या गोष्टीचा साठी जेव्हा मेहनत करतो, श्रम करतो, तेव्हा वर्षभरानंतर त्या गोष्टीचं काहीतरी फळ आपल्याला परमेश्वर नक्कीच देतो. त्यातल्या त्यात झाडांची सेवा करणं म्हणजे वृक्ष लावणं आणि त्यांची काळजी घेणं याच्यासारखा तर चांगला दुसरा गुण नाही.
आणि आपल्या या कहाणीतल्या या लहान सुनेनी झाडांची काळजी घेतली, वर्षभर त्या फुलं देणाऱ्या झाडांची काळजी घेऊन त्यांना जगवलं आणि त्याची फुलं महादेवाला अर्पण केली. त्यामुळे महादेवानी तिच्या या श्रमाचं चीज करण्यासाठी म्हणून तिला 2.5 दिवसांचं माहेर उपहार म्हणून दिलं. असंच आपणही आपल्या कार्यासाठी जर वर्षभर श्रम करत राहिलो तर नक्कीच भगवंत आपल्याला काहीतरी उपहार स्वरूप देईलच ना. तर मग करणार आहात ना आता वर्षभर श्रम कुठल्या तरी ध्येयासाठी आणि कुठल्या तरी लक्ष्यासाठी? चला तर आजच्या श्रावण सोमवारीच या व्रतवैकल्याच्या महिन्यातच असं काहीतरी करण्याचा संकल्प करूया. धन्यवाद.